की केवळ पदवीधर निर्माण करून उपयोग नाही, केवळ मार्कवान पिढी निर्माण करून उपयोग नाही. तीच भावना महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयाची देखील पहिले प्राचार्य डॉक्टर नाया डोळे सरांपासून राहिलेली आहे. तीच भावना आजचे प्राचार्य देखील, त्यावेळचे संस्थाचालक आणि आजचे संस्थाचालक देखील जोपासत आहेत आणि तोच विचारांचा वसा आणि वारसा घेऊन आज गुडसूर गावामध्ये या बहिशाल व्याख्यानमालेतील पहिले पुष्प गुंफले जात आहे, याचा मनस्वी आनंद आहे. गुडसूर गावाला एक परंपरा आहे, चळवळीची परंपरा आहे, वैचारिक परंपरा आहे. मराठवाडा मुक्ती संग्रामामध्ये एक महत्वाचं केंद्र म्हणून गुडसूर हे राहिलेलं आहे. या गुडसूर गावामध्ये आदर्श शिक्षक निर्माण झाले, अनेक डॉक्टर, इंजिनियर, वकील, अनेक लोक सैन्यामध्ये होते. या गावाने समाजाला खूप काही दिलं आहे आणि म्हणून या गावाला एक परंपरा आहे आणि त्याचं निमित्तानं पहिलं व्याख्यान या गावामध्ये व्हावं आणि व्याख्यानासाठी विषय देखील असा निवडला, शेतकऱ्यांचा राजा छत्रपती शिवराय. आमच्या महाविद्यालयाची, आमच्या संस्थेची अशी भूमिका राहिलेली आहे की कोणत्याही महापुरुषाची जयंती केवळ नाचून नाही तर वाचून आणि ऐकून साजरी झाली पाहिजे आणि तो विचारांचा वसा आणि वारसा आपल्या गावामध्ये निर्माण व्हावा, आपल्या गावातील तरुणाईपर्यंत खऱ्या अर्थाने छत्रपती शिवराय कळावेत या भावनेतून आज शिवश्री प्राध्यापक अजित कुमार जाधव सर यांचं व्याख्यान आयोजित केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात संपन्न होणारं हे व्याख्यान याला एक विशेष असा अर्थ आहे की केवळ आपण छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन चालणार नाही, तर छत्रपती शिवरायांचे खऱ्या अर्थाने विचार आपण जाणून घेतले पाहिजे. हा या व्याख्यानाच्या आयोजनामागचा मुख्य उद्देश आहे. दुसरं सांगताना मला अत्यंत आनंद होतोय की आजच्या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून असलेले माजी आमदार प्राध्यापक मनोहररावजी पटवारी साहेब हे देखील चळवळीचं एक केंद्र राहिले आहे. अनेक गावांशी त्यांचा संपर्क आहे, आपल्या गावाशी त्यांची नाळ जुळलेली आहे आणि म्हणून ते आजच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित आहेत. या बहिशाल व्याख्यानमालेचा समन्वयक म्हणून मी प्राध्यापक मनोहररावजी पटवारी साहेब यांचं देखील या प्रसंगी हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर या गावचे प्रथम नागरिक सरपंच उत्तमरावजी सूर्यवंशी साहेब, तंटामुक्तीचे अध्यक्ष साहेब, अनेक गावातील मान्यवर व उपस्थित सर्वांचं मी बहिशाल व्याख्यानमालेचा समन्वयक या नात्याने हार्दिक व मनपूर्वक स्वागत करतो. आजचे जे व्याख्याते आहेत ते मागील 15 वर्षापासून प्रबोधनाची पताका घेऊन संपूर्ण महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा फिरत आहेत. मला तुम्हाला सांगताना अत्यंत आनंद होतो आहे की जवळजवळ 2000च्या आसपास व्याख्यानं प्राध्यापक अजित कुमार जाधव सरांची झालेली आहेत. त्यांच्यासाठी मुलांना जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. प्राध्यापक अजित कुमार जाधव सर हे केवळ छत्रपती शिवरायांवरती भाष्य करतात असं नाही, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा बसवेश्वर, महात्मा ज्योतिबा फुले यासारख्या अनेक महामानवांवरती ते आपल्या विचारांची गुंफण करत असतात. आणि म्हणून स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरूंनी बहिशाल व्याख्यानमालेचे जे काही निवडक व्याख्याते आहेत त्यामध्ये त्यांची निवड केलेली आहे. त्यांचं पदव्युत्तर शिक्षण पुणे विद्यापीठातून झालेलं आहे. अनेक विषयावरती त्यांनी लेखन देखील केलेलं आहे. त्याचबरोबर अनेक पुरस्कारांनी ते सन्मानित झालेले आहेत. खरा परिचय हा त्यांच्या व्याख्यानातून आपल्याला होणारच आहे, पण मी आपल्याला इतकंच सांगेन की छत्रपती शिवराय हे महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारताचं आणि जगाचं देखील आराध्य दैवत आहे. लॉर्ड माउंटबॅटन असं म्हणाले होते की छत्रपती शिवराय हे जर इंग्लंडमध्ये जन्माला आले असते तर पृथ्वीवरच काय, तर आम्ही संपूर्ण देशावरती, संपूर्ण विश्वावरती या ठिकाणी साम्राज्य केलं असतं. म्हणजे छत्रपती शिवरायांविषयी परकीयांना देखील आदर होता, तोच आदर नेताजी सुभाषचंद्र बोसांना देखील होता. नेताजी सुभाषबाबू असं म्हणाले होते की आता जर आपल्याला स्वातंत्र्य मिळवायचं असेल तर आपल्या सर्वांना छत्रपती शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून लढावं लागेल. हा आदर्श आपण सर्वांनी जोपासला पाहिजे. शेतकऱ्यांच्या दाटाला देखील, देठाला देखील हात लावू नका, हा जो काही विचार छत्रपती शिवरायांनी आम्हाला दिला तो विचार आपण सर्वांनी समजून घेतला पाहिजे. शेतकऱ्यांच्या संदर्भात छत्रपती शिवरायांचे नेमके काय विचार होते ते प्राध्यापक अजित कुमार जाधव सर आपल्याला सांगणार आहेत. पुनश्च एकदा गुडसूर नगरीमध्ये उपस्थित सर्व मान्यवरांचं आणि गुडसूर नगरीतील सर्व ज्येष्ठ नागरिकांचं, तरुण मित्रांचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो आणि माझं लांबच चाललेलं प्रास्ताविक मी या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.